मी पोपट सुखदेव म्हस्के, राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा 2025मध्ये माझी स्वरचित कविता लेक लाडकी. लेक जन्माला आली, जिलेबी वाटली बापान. लेक जन्माला आली, जिलेबी वाटली बापान. नाक न मुरडता खाल्ली आनंदान. नाक न मुरडता खाल्ली आनंदान. बालपणीच लेकीच नाव सर्वांच्या तोंडात. बालपणी लेकीच नाव सर्वांच्या तोंडात. आईला मदत करे सतत तिच्या कामात. आईला मदत करे सतत तिच्या कामात. लेक शाळेत गेली, अभ्यासात खूप हुशार. लेक शाळेत गेली, अभ्यासात खूप हुशार. शिक्षणाच्या कामात नव्हती घेत माघार. शिक्षणाच्या कामात नव्हती घेत माघार. लेक वयात आली, आई बाप काळजीत. लेक वयात आली, आई बाप काळजीत. चांगले संस्कार दिले, मान मिळतो समाजात. चांगले संस्कार दिले, मान मिळतो समाजात. लग्न ठरलं लेकीचं, बाप रडतो बोक्सी. लग्न ठरलं लेकीचं, बाप रडतो बोक्सी. स्वतःच्या पायावर उभी, राहणार नाही ती उपाशी. स्वतःच्या पायावर उभी, राहणार नाही ती उपाशी. लेक नांदायला गेली, घर झालं आता सून सून. लेक नांदायला गेली, घर झालं सून सून. आठवणीत राहील लाडक्या लेकीचं बालपण. आठवणीत राहील लाडक्या लेकीचं बालपण. Thank you.